नमस्कार मित्रांनो, एरंडोल, जिल्हा जळगाव येथील एका खासगी शिक्षण संस्थेची शिक्षक भरतीविषयीची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. एरंडोल शिक्षण प्रसारक मंडळ एरंडोलने चालविलेल्या विना अनुदानित new English medium school Erandol येथे खालीलप्रमाणे जागा भरायच्या आहेत. तर पहिल्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा एम ए बी एड, विषय आहे इतिहास आणि यासाठी एक पद रिक्त आहे. दुसऱ्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed किंवा M S C B Ed किंवा बी कॉम बी एड किंवा एम कॉम बी एड, विषय आहे गणित आणि यासाठी एक पद रिक्त आहे. तिसऱ्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C computer M C M तसेच M S C I T pass असणे आवश्यक आहे. विषय आहे कॉम्प्युटर आणि यासाठी एक पद रिक्त आहे. तर वरील पात्रता धारक उमेदवारांनी रविवार दिनांक चोवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत संस्थेच्या राती काबरे विद्यालय एरंडोल येथील कार्यालयात स्वखर्चाने आपल्या मूळ प्रमाणपत्रासह समक्ष मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. जर तुम्ही या पदांसाठी पात्र असाल आणि तुमची येथे काम करायची इच्छा असेल तर दिलेली तारीख आणि वेळेवर आपल्याला मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.